जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा, पवित्र पोर्टल संदर्भात विधान परिषदेमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा झाली आहे. विधान परिषदेमध्ये नेमकी काय चर्चा झाली पवित्र पोर्टल संदर्भात, शिक्षक भरती संदर्भात, अल्पसंख्याक शाळा संदर्भात, शिपाई या पदासंदर्भात, लिपिक या पदासंदर्भात विधान परिषदेमध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे हे या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ परिपूर्ण तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला ऑथेंटिक माहिती पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात तुम्हाला मिळेल. पहा, आता अकॅडमीचा जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्यावर बरेच विद्यार्थी म्हणतात आणि या अगोदर सुद्धा आपण अल्पसंख्याक शाळा संदर्भात दोन व्हिडिओ टाकलेले आहे. अल्पसंख्याक शाळाची भरती सुरू आहे तरी, आणि या अल्पसंख्याक शाळामध्ये टी ई टी हे अनिवार्य आहे की नाही आहे या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्सनल कॉन्टॅक्ट करून याच्या संदर्भात विचारणा केलेली आहे आणि या विधान परिषदेमध्ये सुद्धा हा विषय चर्चेला गेलेला आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा पवित्र पोर्टल म्हणजे अल्पसंख्याक शाळा म्हणजे मायनॉरिटी स्कूल याला ही टी ई टी अनिवार्य नसते हे आपल्याला माहीत आहे. याच्या अगोदर आपण विथ प्रूफ हे दोन व्हिडिओ बनवले पण आहे अल्पसंख्याक शाळा संदर्भात आणि याच्यामध्ये सुद्धा म्हणजे विधान परिषदेमध्ये सुद्धा टी ई टी ही अनिवार्य नाही आहे. अल्पसंख्याक शाळामधील टीचर लोकांना टी ई टी ही परीक्षामधून सूट देण्यात आली आहे, पण तरी सुद्धा संस्थाचालक टी ई टी ही परीक्षेची अट घालत आहे आणि शिक्षण माननीय शिक्षण संस्था संस्था शिक्षण संचालक संचालक मंडळाने सुद्धा याच्यावर निर्णय दिलेला आहे आणि तसा जी आर पण आहे, बरोबर आहे. आणि हे सर्व असताना सुद्धा मायनॉरिटी स्कूलचे संस्थाचालक टी ई टी हे मागत आहे, पण हा विषय टी ई टी अनिवार्य नाही आहे. इथं तुम्ही बिना टी ई टीचं बिना टेटचं तुम्ही अल्पसंख्याक शाळामध्ये जॉईन होऊ शकता ॲज अ टीचर म्हणून, बरोबर आहे. हा विषय सुद्धा विधान परिषदेमध्ये मांडला गेला. शिपाई या पदाचा मुद्दा सुद्धा मांडण्यात आलेला आहे. लिपिकची मान्यता मान्यता शिपाई असेल यावर आता शिपाई या पदाची भरती आपल्याला दोन हजार पाच पासून झालीच नाही. याच्या संदर्भात सुद्धा माननीय शिक्षण मंत्री महोदय यांनी भाष्य केले आहे त्यावर आणि बरीच माहिती विधान परिषदेमध्ये लक्षवेधी पवित्र पोर्टल संदर्भात मान्यता देण्यात आलेली आहे. समजलं? मग आता हा संपूर्ण क्रायटेरिया असताना आता फेज टू चालू आहे. फेज टूच्या जाहिराती सुद्धा वर्तमानपत्रामध्ये आणि पवित्र पोर्टलवर अपडेट होत आहे आणि बऱ्याच जाहिराती ह्या वर्तमानपत्रामध्ये येऊन डायरेक्ट जाहिराती देऊन मुलाखत घेण्याचं काम सुद्धा चालू आहे. बरोबर आहे. आता विधान परिषदेमध्ये
सभापती महोदय, अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे शिपाई हे पद व्यापक करण्यात आले आहे. त्यामुळे शाळा अंतर्गत असलेले कामे म्हणजे शाळा झाडणे, उघडणे, साफसफाई करणे सर्व कामे शिक्षकांना करावी लागत आहे. अध्यापनाचे काम सोडून हे सर्व कामे करावे लागत असल्यामुळे शिपाई हे पद पुनर्जीवित कराल का? पहिला प्रश्न. दुसरा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अल्पसंख्याक शाळेचे कर्मचारी यांना टीईटी परीक्षेतून सूट देण्यात आली आहे. तरी अल्पसंख्याक शाळेतील कर्मचारी यांना वैयक्तिक मान्यता प्रदान करताना शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, माध्यमिकी माध्यमिक टीईटी प्रमाणपत्राची अट घालत आहे. त्याबाबत अल्पसंख्याक संस्थांना कर्मचाऱ्यांना यांचा संभ्रम दूर करणार का? तिसरा प्रश्न, आदिवासी बहुल जिल्ह्यातील बिंदू नामावली तपासणीचे काम थांबत थांबत आहे आले आहे. त्यामुळे धुळे, नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातील अनेक संस्थेचे पद रिक्त असल्या जागेवर पवित्र पोर्टल मार्फत जाहिरात देता येत नाही. पवित्र पोर्टल टप्पा दोन पासून वंचित राहत आहेत. यावर आपण काय उपाययोजना करणार? आणि लास्ट प्रश्न, संच मान्यतेला वेळ किती लागणार आहे?
सभापती महोदय, अल्पसंख्याक संस्थांवर भरतीची प्रक्रिया सुरू आहे. रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदे भरण्याच्या संदर्भामध्ये मान्यता त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि जी काही आता पोर्टलद्वारे आपल्याला भरती करायची आहे तर सरळ गोष्ट आहे की बिंदू नामावली आणि इतर बाबी तपासून त्या ठिकाणी जे काही रिक्त पदं त्या ठिकाणी उपस्थित होतील त्याची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये विविध लोकप्रतिनिधींनी मागणी केल्याप्रमाणे त्याची मुदत पण आपण त्या ठिकाणी वाढवून दिलेली आहे. मला वाटतं की आणखी पंधरा दिवस त्याची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे.
नाही, याच्यानंतर
प्रश्न आहे. दुसरा प्रश्न टीईटी संदर्भात उपसंचालक आला होता, त्या संदर्भातला दुसरा आहे. तिसरा प्रश्न, आदिवासी बहुल जिल्ह्यात बिंदू नामावली तपासणी बाकी आहे, त्याच्यामुळे ते मुलं पोर्टलला जाऊ शकणार नाही. हे तीन प्रश्नाचं उत्तर हवं आहे माझं.
बिंदू नामावली तपासणीच्या साठीच मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. त्याचे जे काही नियम निकष आहेत त्याप्रमाणे बिंदू नामावली तपासणी करून जे काही रिक्त पदं येतील त्यांची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे.
याच्यानंतर कुठले द्यायचे? पाच नंबर, याच्यानंतर पाच, नाही आधी चार नंबर चालले ना, त्याच्यानंतर तीन द्यायचे.
शिपाई हे पद मानधन तत्वावर भरता येईल, कायम च्या संदर्भामध्ये आपले निर्णय नाहीत आणि म्हणून दोन हजार वीसच्या शासन निर्णयाद्वारे नियुक्ती नियमित करता येणार नाही.
एक मिनिट, हे पहा, किशोरजी दराडे, किशोरजी दराडे साहेब, पहा, आता सभागृहामध्ये या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, परंतु आपलं समाधान झालं नाहीये. पण पण आपली याच्या आधीच्या ज्या आहेत तीन नंबर आणि पाच नंबर या सुद्धा आपल्या महत्वाच्याच आहेत. तर आपण अनेक वेळेला, मला तर आठवते खरं, शिक्षक आठ नंबर पण आहे, शिक्षक आमदारांनी आतापर्यंत वाचा फोडण्याचं अतिशय उत्तम काम केलेलं आहे. वेळोवेळी आपण मांडता आणि उत्तर दिलं यांनी मंत्री महोदयांनी तरी आपण तोच प्रश्न विचारता, कारण काय की आमचं समाधान झालेलं नाही. तर या दृष्टिकोनातून माझी तर विनंती राहील, दादाजी थांबा जरा, असे सारखं मध्ये मध्ये बोलायचं नाहीये. हा, तुम्ही शिक्षक आहात ना, हा तुम्ही शिक्षक आहात ना, शिक्षकांनी असं नाही करू कधी. तर त्यामुळे दादाजी भुसे तुम्ही एक यांची मीटिंग घ्या त्यांचे, मला असं वाटतं. आणि मीटिंग झाल्यानंतर तुमचं समाधान झालं की मला कळवा जरा, त्याप्रमाणे. अशी माझी तुम्हाला शुभेच्छा आहे. दादाजी घ्या, बोला.
Suggestion for action.
हो हो राहतील ना पंकज बोला ना, तुमचं प्रेम आहे त्यांच्यावर माहिती आहे, दोघांनी घ्या, घेतले त्यांनी. तर आपण आता तीन कडे चालूया.